नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तीला ज्यांच्या जीवनात एक विलक्षण परिवर्तन घडले. पारंपरिक भक्ती मार्गात रममाण असलेले वारकरी संप्रदाय व विविध धार्मिक विधींमध्ये सहभागी होत असलेले गोविंद भिकन अहिरे, जे नाशिक जिल्ह्यातील ठेंगवडा गावातील एक सामान्य शेतकरी होते. जीवन जगत असताना त्यांनी अनेक प्रकारच्या भक्ती साधना केल्या, पण मनःशांती आणि मोक्षाचा मार्ग काही सापडत नव्हता. संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानगंगा या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांच्या हाती एक असे ज्ञान लागले ज्याने त्यांच्या विचारसरणीत मोठा बदल घडवला. हा बदल केवळ मानसिक नव्हता, तर त्यासोबतच त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे आयुष्यही बदलले. त्यांचे आधी आर्थिक स्थैर्य नव्हते, कष्ट करूनही प्रगती दिसत नव्हती. त्यातच त्यांच्या मातेला एका जीवघेण्या आजाराने ग्रासले होते, ब्रेन ट्यूमर. डॉक्टरांनी दिलेली तीव्र आणि कठीण चेतावणी ऐकून घरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. पण जे घडले ते एक अद्भुत सत्य ठरले. संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने आणि भक्तीच्या प्रभावाने त्यांची आई या गंभीर आजारातून पूर्णपणे बरी झाली. आज गोविंद अहिरे सर यांच्या संपूर्ण कुटुंबासह संत रामपालजी महाराज यांच्या भक्ती मार्गावर दृढ आहेत आणि आपल्यासोबत त्यांचा हा विलक्षण प्रवास प्रस्तुत करणार आहेत. चला ऐकूया त्यांच्याच तोंडून.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझे नाव गोविंद भिकन अहिरे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट ठेंगोडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, राज्य महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, माझा व्यवसाय शेती व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कधी आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये दोन नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी आलो आम्ही.
संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची भक्ती करण्याच्या आधी आम्ही व आमचे परिवाराचे सगळे सदस्य एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून राधास्वामीची भक्ती करत होतो व त्यालाच लागून वारकरी संप्रदायाची भक्ती करत होतो. तर वारकरी संप्रदायाची भक्ती मग आमच्या घरातले सगळे सदस्य मी थोड्याफार प्रमाणात करत होतो, पण आम्ही नवरात्री वगैरे साजरे करणं, गणपती उत्सव, त्र्यंबकेश्वरच्या वाऱ्या, पंढरपूरच्या वाऱ्या, पैठणच्या वाऱ्या वगैरे दिंडींमधून जात होतो भजन कीर्तनाला, किंवा गावामध्ये जर ज्ञानेश्वरी पारायण राहिलं तर त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेत होतो. अशा पद्धतीने आम्ही दोन हजार चौदाच्या आधी शहाण्णवपासून तर दोन हजार चौदापर्यंत एवढ्या भक्तिमार्गांमध्ये आम्ही जात होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीपासूनच आपण भक्ती मार्गात होतात, वारकरी संप्रदायाची आपण निगडीत होतात, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना चालते त्या भक्ती साधनेनुसार आपण भक्ती करतच होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे आलात?
आम्ही वारकरी संप्रदायाच्या परिचयात आधीपासूनच होतो. आमच्या सटाणे तालुक्यामध्ये हरिभक्तपरायण कृष्णाजी माऊली जायखेडकर म्हणून एक महंत होते, खूप प्रसिद्ध होते. त्यांचा सालाबादाप्रमाणे प्रत्येक वर्षी प्रत्येक तालुक्यामध्ये फिरत्या नारळाचा कार्यक्रम म्हणून एक कार्यक्रम व्हायचा. तर ह्याच धर्तीवर आमच्या तालुक्याने सुद्धा तिथं पार्टिसिपेट केलेलं होतं आणि तिथं तो हरिभक्तपरायण हे जे कृष्णाजी माऊली जायखेडकर म्हणून प्रसिद्ध जे होते, आता नाही आहेत ते, तर त्यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये आमचे जे आता आम्ही जे संत रामपालजी महाराजांची भक्ती करतो ते भक्तमंडळी त्या कीर्तन कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये पुस्तक सेवेसाठी आलेले होते. तर तिथं आम्हाला त्या कार्यक्रमामध्ये हे पुस्तकं वगैरे आम्हाला भेटले, त्यांनी आग्रह करून दिले आणि पुस्तकं ज्ञानगंगा पुस्तकं वगैरे हे जे काही पुस्तकं होते ते पुस्तकं वाचले. वाचल्यानंतर आम्ही जे आपले धर्मग्रंथ वगैरे आहेत त्या धर्मग्रंथांना आणि पुस्तकामध्ये जे काही सांगितलेले आहे त्यांना ओव्यांना ओव्या लावून आणि ते ज्ञान आणि हे ज्ञान ज्या जेव्हा पाहिलं त्यावेळेस आम्ही पुस्तकाच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यामध्ये आलो आणि त्यांची भक्ती स्वीकारले.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आपण ज्ञानगंगा ह्या पुस्तकाच्या मार्फत आलात, तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली आणि त्यांनी जो आपल्याला गुरुमंत्र दिला आहे, त्यानंतर जी भक्ती दिली, त्या भक्तीमुळे आणि त्या गुरुमंत्राद्वारे साधना केल्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
मी इथं एक मुद्दा आवर्जून सांगू इच्छितो की संत रामपालजी महाराजांच्या भक्ती मार्गामध्ये आल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिले असं समजलं की इथं मोक्षाचा मार्ग आम्हाला मिळाला, जो आज जगामध्ये कुठल्याही संताकडे हा मार्ग अस्तित्वात नाही आहे किंवा कोणाला तो मार्ग अजून सापडलेला नाही आहे. आणि सेकंड पार्ट जर सांगायचं झालं तर की आमच्या घरामध्ये ब्रेन ट्यूमर झाला होता आमच्या आईला. तर दोन हजार चौदामध्ये आम्ही या भक्ती मार्गात आलो. त्याच्या आधीपासूनच आईला ही शिकायत होती की अर्ध डोकं दुखणं वगैरे ह्या त्या गोष्टी. आता आमचे आईवडील एवढे धार्मिक होते की चारधाम यात्रा जी प्रचलित आहे, प्रसिद्ध आहे, ती चारधाम यात्रा दोन वेळेस करून आलेले आहेत. महाराष्ट्रात जेवढे काही दैवत असतील, देवळं असतील, मंदिरं असतील, सगळ्या पूजा अर्चना केल्या, सत्यनारायण पूजा केल्या वगैरे, म्हणजे जेवढे काही असतील तेवढ्या पूजा वगैरे सगळ्या केल्या. पण एवढं करत असताना इतकं मोठं दुःख आलं की आईला ब्रेन ट्यूमर झाला. म्हणजे हे आम्हाला केव्हा समजलं की दोन हजार सतराच्या स्टार्टिंगमध्ये, ज्या सतरा अठराच्या स्टार्टिंगमध्ये ज्यावेळेस आईचं डोकं दुखायला लागलं तर आम्ही डॉक्टरांकडे फेऱ्या मारायला सुरुवात केली की जे नामवंत डॉक्टर आहेत अशा डॉक्टरांकडे आम्ही गेलो. त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की कोणी सांगितलं की मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे, कोणी म्हटलं अर्धा शिशी आहे, कोणी काय कोणी काय, तर ज्याच्या त्याच्या प्रॅक्टिसनुसार सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं. पण आईचं जे डोकं दुखायचं जे प्रॉब्लेम होता ते कधी म्हणजे वाढत वाढत गेला पण कमी झाला नाही. पण शेवटी एकदा काय झालं की आमचे नाशिकचे सोपान हॉस्पिटल म्हणून हॉस्पिटल आता सगळ्यांना प्रचलित आहे की नाशिकमध्ये सोपान हॉस्पिटल कुठे आहे असं. तर त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी C T scan, M R I वगैरे रिपोर्ट प्रायमरी स्टेजचे करायला लावले. तिथं समजलं की आईला छोट्या मेंदूजवळ ट्यूमर झालेला आहे. जवळजवळ तेहतीस एम एमची जी गाठ होती ती त्यावेळेस सी टी स्कॅन केल्यानंतर ती डॉक्टरांनी सांगितलं की ह्या गाठीचं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही आहे, तर तुम्हाला ह्या गाठीचं लवकरात लवकर ऑपरेशन करावं लागेल. आणि मग आम्ही आमचे जे गुरु आहेत संत रामपालजी महाराज, तर गुरुजींना प्रार्थना लावली की बुवा असं असं झालेलं आहे आमच्या आईला, तर काय करायला पाहिजे. तर गुरुजींनी संत रामपालजी महाराजांनी आदेश दिला की जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि डॉक्टर जे सांगतील त्या पद्धतीने तुम्ही करा. तर सोपान हॉस्पिटलमधून आईला पुण्याला रेफर करण्यात आलं. पुणे हॉस्पिटलमधून सदाशिव पेठमध्ये तिथं एम आर आय वगैरे झाले. आता मी तुम्हाला काही रिपोर्ट दाखवतो. हे जे तुम्हाला दाखवणार आहे ही एवढी मोठी फाईल आहे, ही पुणे हॉस्पिटल सदाशिव पेठेमधलं हॉस्पिटल आहे. तर इथं फ्रंट पेजलाच डॉक्टरांनी इथं दाखवलेलं आहे की फायनल डिसिजन म्हणून इथं एक सांगितलेलं आहे की कुठल्या स्टेजमध्ये आजार आहे आणि त्याला काय ट्रीटमेंट वगैरे आहे. तर आत्ता मी जे काही रिपोर्ट्स तुम्हाला दाखवले ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पुणे हॉस्पिटल कुठे आहे, सोपान हॉस्पिटल कुठे आहे, हे साळे सगळे रिपोर्ट्स आणि एम आर आय तुम्हाला सगळे दाखवले. या उलट डॉक्टरांनी आम्हाला असं सांगितलं की तेहतीस एम एमची गाठ म्हणजे काही जोक नाही आहे, तर तुमच्या आईला पॅरलाइज पण होऊ शकतो किंवा जर तुम्हाला म्हणजे ऑन the spot dead पण होऊ शकते, आणि जर तुमचा चान्सेस जास्त असेल किंवा काही पुण्याचा साठा असेल तर तुमची आई जगू पण शकते. तर मग त्यावेळेस आम्हाला अशी द्विधा मनस्थिती झाली की आता काय करायचे. तर मग आम्ही संत रामपालजी महाराजांना आश्रमामध्ये प्रार्थना लावली आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही डॉक्टर निखिल पाटकर यांच्या ओपिनियननुसार आम्ही पुढं पुढं जात राहिलो आणि फायनल स्टेज आले की ऑपरेशन करायचं. तर ऑपरेशन करायच्या वेळेस फायनल एम आर आयला ज्या वेळेस थ्री डी एम आर आयला आईला ऑपरेशन थिएटरमध्ये एम आर आयच्या याच्यामध्ये घेतल्या घेतल्यानंतर जे काही मोठे मोठे मशिनरी होते, मशिनरी एवढ्या भयानक होत्या की आईला ते पाहून चक्कर यायला लागल्या आणि आईने मनातल्या मनात संत रामपालजी महाराजांनी जे मंत्र गुरुदीक्षा दिलेली त्या मंत्राचा जाप करायला सुरुवात केली आणि मनातल्या मनात अशी प्रार्थना केली की परमात्मा आता तुम्ही मला वाचवू शकता, तुमच्याशिवाय माझं कोणी नाही या संसारामध्ये.
त्या क्षणात गुरुजी डायरेक्ट तिथं ऑपरेशन थिएटरमध्ये एम आर आयच्या ठिकाणी संत रामपालजी महाराजांनी आईला साक्षात दर्शन दिलं आणि डोक्यावरती हात ठेवून सांगितले की बेटे तू अब सो जा, जो भी करने वाला हूँ मैं पूरा करने वाला हूँ, डॉक्टर कुछ नहीं करेगा, जो मैं डॉक्टर से कहूँगा वही डॉक्टर लोग आगे जाके करने वाले हैं, तो तू बिंदास अभी सो जा, कुछ नहीं होने वाला है तुझे. तो मैं तू तेरा मरने का समय आ गया था, लेकिन मैंने मेरे कोटे से तुमको जीवनदान दिया है और अब तू कुछ नहीं होगा तुझे, तू बिंदास होके सो जा. त्यावेळेस एम आर आय झाला आणि ऑपरेशन कसं करायचं, काय करायचं, तारीख वगैरे फिक्स झाले. आणि मग एकोणीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आईचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आठ ते नऊ तास ऑपरेशन चाललं. ऑपरेशन एकदम शंभर टक्के सक्सेस झालं. सक्सेस झाल्याच्या नंतर आम्ही तिथं काही केसेस पाहिल्या ह्याच आजाराच्या होत्या, याच्यापेक्षा अजून थोडेसे कमी हे होते आणि वयाने पण कमी पेशंट होते ते, पण तरीसुद्धा त्यांचे चान्सेस खूपच कमी होते. कोणाला पंधरा दिवसाचा अवधी दिलेला होता, कोणाला एक महिन्याचा अवधी दिलेला होता. पण आईचं जवळजवळ तीस एम एमची जी ट्यूमर होता त्या ट्यूमरचं ऑपरेशन एकदम नऊ तासामध्ये सक्सेस झाला आणि ऑपरेशन झाल्या झाल्या आईला शुद्ध पण आली. आणि डॉक्टरांनी जे बी काही आम्हाला ज्या भीतीच्या ज्या सूचना दिलेल्या होत्या की असं होऊ शकतं तसं होऊ शकतं, तर संत रामपालजी महाराजांच्या कृपेने कुठलाही एकही प्रॉब्लेम आला नाही आणि म्हणजे खूप चांगल्या प्रकारे ऑपरेशन पार पडलं. तर तुम्हाला मी असं सांगतो की मी माझ्या आईलासुद्धा आणलेलं आहे आणि आज आई माझी एकदम ठणठणीत आहे, एकदम सगळ्या गोष्टीने सगळं काम स्वतः करते आणि आज एकदम व्हेरी वेल आहे. ते तुम्हाला दाखवू शकतो मी की माझ्या आईलासुद्धा मी सोबत आणलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, जसं सर सांगत आहात की आपल्या डोक्यामध्ये मेंदूच्या ठिकाणी गाठ झाली होती आणि त्या गाठीचं ऑपरेशन करण्यात आलं, तर जेव्हा आपण ऑपरेशन थिएटरमध्ये गेला होतात त्यावेळेस आपल्याबरोबर काय काय घडलं?
ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, मला भीती वाटायची. ते माझ्या गुरुजींचं नाव घेतलं ना, संत रामपालजी महाराजांचं नाव घेतलं तर मला परमात्माने असं जीवनदान दिलं ना, तर मला आता अजिबात काही वाटत नाही. माझं एकदम ठीक तेवढी गाठ काढून घेतली ना, तिटून आली ते मला काही पण वाटत नाही. एकदम स्वस्थ झाले मी आणि एकदम माझे माझे आनंदात आहे आता.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की आपलं ऑपरेशन संत रामपालजी महाराजांच्या कृपेने व्यवस्थितरित्या पार पडलं आणि आज आपण सुदृढ आहात, तर मला असं विचारायचं आहे की ऑपरेशन करण्याच्या अगोदर आपली जी परिस्थिती होती, जी आपली दिनचर्या होती आणि ऑपरेशन केल्यानंतर जी दिनचर्या आहे याच्यामध्ये काही फरक पडला का?
फरकमध्ये एकदम पुष्कळ फरक पडून गेला. मला एकदम आराम वाटायला लागून गेला आणि मला एकदम स्वस्थ वाटतं, काही भीती वाटत नाही. माझ्या परमात्माचं नाव घ्यायचं ना आपलं आपलं चालू द्यायचं.
सध्याच्या स्थितीला आपण घरातली काही इतर कामे करतात का?
मी सगळं काम करते. परमात्माच्या शरणमध्ये आले ना, मी एकदम स्वस्त काम करते. स्वयंपाक पण करते, माझे माझे जे काम करू वाटतं ते पण करते मी. एकदम घरं पुसणं काय, मला मुलं बाळा सांभाळायचे काय, सगळं काम करते मी.
अ, सर, अ, जसं तुम्ही सांगितलं आणि माईंनीसुद्धा सांगितलं की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर त्यांना ब्रेन ट्युमरसारखा जो आजार होता त्या आजारातून त्या बाहेर आल्यात आणि आज एक सुदृढ असं लाईफ ते जगत आहात. तर मला असं विचारायचं आहे की हा जो लाभ आपल्याला प्राप्त झाला हा तो एक चमत्काराचा प्रकार झाला, परंतु ह्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
हे तर झालं चमत्कार म्हणायचा विषय, बरोबर आहे. पण ज्या वेळेस आम्ही शहाण्णवपासून तर दोन हजार चौदापर्यंत पारंपरिक भक्ती मार्गामध्ये होतो, तर त्यावेळेस इतर लोक जसे कष्ट करतात तसे आम्ही पण कष्ट करायचो, भरपूर हार्डवर्किंग करायचो, पण कुठल्याही गोष्टीमध्ये बरकत नव्हती. आणि आम्ही दोन हजार चौदामध्ये संत रामपालजी महाराजांनी जी भक्ती दिली त्या भक्तीला लागून आम्ही नियमांमध्ये राहतो, नियमांमध्ये राहून जी भक्ती केली तर आम्हाला जमीन आसमानचा फरक दिसतो. कारण सांगतो, दोन हजार चौदाच्या आधी आम्हाला कुठल्याही कुठल्याही प्रकारची बरकत नव्हती, कुठल्याही प्रकारची समाधानी नव्हती. आणि विशेष म्हणजे की जीवन काय आहे, जीवनाचा काही अर्थच आम्हाला समजत नव्हता. कारण जसं की ज्या मार्गातले लोक आले त्या मार्गाच्या लोकांमागे चला आणि कुठल्याही पद्धतीने म्हणजे ब्रह्मा विष्णू कोण आहेत, त्यांचे माता पिता कोण आहेत, आपला मनुष्य जन्म कसा कशासाठी झालेला आहे, आपण जन्माला काय होतो, परत मृत्यू झाल्यानंतर कुठं जातो, काय, ह्या सगळ्या गोष्टींचा काही थांग पत्ताच लागत नव्हता आम्हाला. आणि इथं आल्यानंतर आम्हाला संत रामपालजी महाराजांनी जी भक्ती दिली त्या भक्ती मार्गात आम्हाला आत्ता समजलं की मनुष्याचा जन्म का होतो. दोन हजार चौदाच्या नंतर संत रामपालजी महाराजांचे जी भक्ती दिली त्या भक्तीत जसे जसे आमची एक एक दिवस एक एक दिवस वाढत गेले, एक एक वर्ष वाढत गेले, तशी तशी आमची अशी बरकत झाली परमात्माच्या कृपेने, अशी म्हणजे आमची परिस्थिती सगळी सुधारली की याच्या आधी आम्ही एक छोट्याशा घरामध्ये एवढे सगळे जवळजवळ पंधरा सोळा लोकांचा आमचा परिवार आहे, छोट्याशा घरामध्ये एक हजार स्क्वेअर फीटच्या घरामध्ये राहत होतो. एवढे सुद्धा सगळे कष्ट करून आम्हाला कुठली बरकत होत नव्हती. नंतर दोन हजार चौदाच्या नंतर संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आल्यानंतर जवळजवळ परमात्माच्या दयाने साडेपाच हजार स्क्वेअर फीटचा डबल फ्लोअरचा बंगलासुद्धा परमात्म्याच्या दयेने आम्हाला म्हणजे आमच्यावरती कृपा झाली असंच म्हणतो मी. त्याच्या आधी आमच्याकडं फक्त आम्ही टू व्हीलर पाहिलेली होती, फक्त फोर व्हीलर लोकांचीच बघायची, आपली म्हणजे आपल्या स्वप्नातसुद्धा इच्छा नव्हती आमची की आपल्याकडे एक चांगली ब्रँडेड कंपनीची फोर व्हीलरसुद्धा असेल. पण संत रामपालजी महाराजांच्या कृपेने आम्हाला चांगली एक ब्रँडेड कंपनीची चांगली फोर व्हीलर गाडीसुद्धा आमच्याकडे आता आहे. ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या आधी आमच्याकडं शेतीसुद्धा खूप प्र- कमी प्रमाणात होते, आज आमच्याकडं चांगली शेती पण आहे. मी स्वतः एक वेल एज्युकेटेड पर्सन आहे, आमची फॅमिली पण सुशिक्षित आहे आणि कुठल्याही गोष्टीची कमतरता टंचाई ही आम्हाला आता भासत नाही की ज्या आमचे गुरुजी संत रामपालजी महाराज आम्हाला कुठल्याही गोष्टीची उणीव भासू देत नाही. जे काही आम्हाला भविष्यात काही आमच्यावरती संकट येणार असेल किंवा कशाची हे असेल तर ते आमच्या आधीच परमात्मा आमच्यासाठी ते आम्हाला तयार करून ठेवतात. हा इतका मोठा कायापालट आम्हाला संत रामपालजी महाराजांच्या भक्ती मार्गात आल्यापासून मिळालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्ती स्वीकारल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारली, शारीरिक लाभ तर आपण सांगितलाच आहेत. तर या अनुषंगाने जर आपले कोणी नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार आणि जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी माझ्या मित्रपरिवाराला, समाजाला आणि महाराष्ट्रातील सगळ्या तमाम लोकांना एक असा एक प्रश्न विचारू इच्छितो की सगळ्यांनी तुम्ही तुमच्या घरात बसून तुम्ही तुमचे धर्मग्रंथ उघडा, त्याचा अभ्यास करा आणि ते काय तुम्हाला सांगतात ते व्यवस्थित वाचा, त्या गोष्टींचा अवलंब करा. तुम्हाला देव शोधायला जायची बाहेर गरज नाही आहे, देव तुमच्या घरातच आहे. फक्त तुम्ही तुमचे जे काही असतील धर्मग्रंथ आहेत त्याचा अभ्यास करा, त्याच्यामध्ये बघा आणि जो मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे त्याचं तुम्ही सार्थक करून घ्या. एवढंच मी समाजाला आणि मित्रपरिवार आप्तेष्टांना सांगू इच्छितो. आणि तुम्हाला जे काही तुमच्या धर्मग्रंथामध्ये तुम्ही उघडून पहा, ते जे आज पृथ्वीच्या पाठीवरती जे संत आलेले आहेत, संत रामपालजी महाराज यांच्याकडं जाऊन त्या भक्तीचा तुम्ही लाभ घ्या आणि मनुष्य जन्माचं सार्थक करून घ्या आणि मोक्षाचा मार्गाला लागा.
सर, जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
ज्यांना कोणाला संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये यायचं आहे आणि गुरुदीक्षा घेऊन भक्ती करायची आहे, त्या लोकांनी नॅशनलाइज चॅनलवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालता, तर टी व्हीवरती खाली पट्टी चालते, हेडिंग असते, तर तिथं सगळे जिल्हा व्हायचे आणि आश्रमाचे नंबर दिलेले आहेत. तुम्ही नंबरवरती व्हॉट्सअप करून किंवा डायरेक्ट फोन करून विचारू शकता आणि अधिक माहिती तुम्ही तिथून घेऊन आणि नामदीक्षा प्राप्त करू शकता.
सर, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
ह्या नामदीक्षेसाठी कुठलाही खर्च येत नाही. जे पण काही तुम्हाला सांगतील ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळं मिळणार आहे. तुम्हाला मंत्र जाप करायचं कार्ड मिळणार आहे, पुस्तक मिळणार आहे. तुम्हाला कुठलाही एक आणा पैसासुद्धा तुम्हाला खर्च नाही याच्यामध्ये.
धन्यवाद.
सतसाहेब, धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.